पुढची बातमी सुद्धा पुण्यामधूनच आहे. पुण्यामध्ये प्रवीण गायकवाड यांच्या समर्थनार्थ मराठे एकवटले होते. त्या ठिकाणी त्यांनी बैठक घेतली. मुख्यमंत्री फडणवीसांविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळेला करण्यात आली. प्रवीण गायकवाडांवरचा हल्ला यावेळेला संभाजी ब्रिगेड आणि या सगळ्यांनीच निषेध केलेला आहे. मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड आहे, मराठी क्रांती मोर्चा या सगळ्याचे पदाधिकारी कार्यकर्ते या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. ही बैठक आता संपलेली आहे.
त्या लोकांच्या मनात काय विचार आहे किंवा त्यांच्या मनात कोणी विचार भरवलेले आहेत, त्याच्या मागचा मेंदू कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे. शेवटी नाम मात्र कारण ती बहुजन समाजाची मुलं असतील, त्यांनी ते ठरवून केले. त्यावेळेस तो उपस्थित असणारी काही आपली लोकं देखील होती, त्यांनी देखील तो विरोध करायला पाहिजे होता, पण म्हणावं तेवढा विरोध तिथं झालेला नाहीये. पण मी एवढंच सांगेल तिकडे की आपण आता शांत बसलं नाही पाहिजे, विचाराची लढाई ही विचाराने घेतली पाहिजे. कोणी अंगावर आलं तर त्याला शिंगावरही घेतलं पाहिजे.
दादाचा स्वभाव आणि ज्या पद्धतीने ते शांतपणे बोलतात, सुसंस्कृत नेतृत्व, अशा माणसावरती इतक्या घाणेरड्या पद्धतीने हल्ला करावा, झुंडशाही आणि गुंडशाही हे सगळंच तिथं दिसून आलं. आणि करणारे कोण, तर भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा सरचिटणीस. लाज वाटली पाहिजे शिवधर्म हे नाव लावताना त्या माणसाला. शिवधर्मातला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सुद्धा गुण, एक सुद्धा विचार नसताना कुठल्या तोंडाने तुम्ही शिवधर्माचं नाव घेता? लाज वाटली पाहिजे असल्या श्वापदांना.